अपूर्ण पुलाच्या निषेधार्थ SANGLI श्राद्ध घालून करण्यात आले अनोखे आंदोलन. SANGLI शहरातून आटपाडी, विटा आणि तासगाव या महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या राज्यमार्गावरील चिंतामणी नगरच्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाला विलंब होत असल्याने नागरिकांचे प्रचंड हाल सुरू आहेत. गेल्या एक वर्षापासून हे काम सुरू आहे, अद्याप हे काम पूर्ण झालं नाही. याचा निषेध म्हणून नागरिक कृती समिती आणि माधवनगर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून पुलाजवळ श्राद्ध घालण्यात आले. त्याबरोबरच या ठिकाणी प्रतिकात्मक वर्षश्राद्ध घालून दोनशे लोकांना प्रसाद देखील वाटण्यात आला. या पुलाचे काम जुलै अखेर तातडीनं पूर्ण न केल्यास बेमुदत रेल रोको आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. मिरज पुणे रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यानुसार SANGLI माधवनगर रस्त्यावरील रेल्वे पूल पाडून नव्यानं रेल्वे पूल तयार करण्यात येत आहे. जून महिन्यात या कामाला सुरुवात होत झाली होती. एक वर्ष झालं तरी काम पूर्ण झालेलं नाही. या संदर्भात नागरिक जागृती मंचच्या वतीनं वारंवार पाठपुरावा केला होता, तरी देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे संतप्त न झालेल्या नागरिकांनी आज अनोखे आंदोलन केले. रेल्वे उड्डाण पुलाचे काम ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी सर्व धार्मिक विधी करून श्राद्धभूमी करण्यात आली. यावेळी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधात नागरिक व्यापाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत शासनाचा निषेध केला. नागरिक कृती समितीचे सतीश साखळकर यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन करण्यात आले.
आज दहा जून दोन हजार चोवीस आहे. दहा जून दोन हजार तेवीसला बरोबर एक वर्षापूर्वी हा SANGLIतल्या आत्मा असलेला SANGLI तासगाव आणि खानापूर आटपाडी जोडणारा मुख्य रस्ता आहे. तिथलं चिंतामनगरचा रेल्वे पूल पाडून आज एक वर्ष झालंय. गेल्या पूल पाडल्यापासून आपण वारंवार प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला, जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे असेल, मात्र ह्या ढिम्म जानेवारी दोन हजार चोवीसला पूल जो पूर्ण व्हायला पाहिजे होता त्याच्यानंतर आज सात महिने झाले, दहा आज दहा जून दोन हजार चोवीस आहे, मात्र सदर पुलाचे काम आत्तासुद्धा पन्नास टक्केच्या वर सरकलेलं नाही. त्याचा निषेध म्हणून आज अ, SANGLI शहरातील व्यापारी असतील, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही आज चिंतामणीनगर पुलाचं वर्षपूर्तीनिमित्त वर्षश्राद्ध घालून आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला सर्व व्यापाऱ्यांनी सहभागी झालेले आहेत. या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की ह्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ एक महिन्याच्या आत जर सदर पुलाचं काम पूर्ण नाही झालं तर आम्ही बेमुदत रेल्वे रेल रोको आंदोलन करणार आहोत आणि हे जी सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे असतील आणि सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावर राहणार आहे. आज वर्षश्राद्ध आंदोलन म्हणून आम्ही पुलाचा जुना, अ, फोटो काढला, त्या फोटोला हार घालून आम्ही आज जे, अ, आपण, अ, ग- हिंदू पद्धतीने जे श्राद्ध घेतलं जातं आहे ते प्रत्येकात्मक दही भाताचा नैवेद्य दाखवून आम्ही आता इथं पूजा केलेली आहे. त्याच पद्धतीनं श्राद्धाला आपण अ, जेवढे इथं आंदोलनात जे नागरिक सहभागी झाले आहेत त्यांना शिरा भात आमटीचं जेवण पण घातलेलं आहे. ते जेवण पण आता थोड्याच वेळात चालू होईल.
मी उदय भीमराव पाटील, माजी उपसभापती, मिरज पंचायत समिती, माधवनगर. आज इथं वर्षश्राद्ध ह्या पुलाचं जे घातलं गेलेलं आहे त्याची दाहकता, त्याचं हे जर पूल जर पूर्ण लवकर नाही झाला तर हे आंदोलन आम्ही जोरात वाढवणार आहे. कारण ह्या पुलामुळं माधवनगर, बुधगाव, बिसूर, खोतवाडी ते विटा इथंपर्यंत गावांना पूर्णपणे ह्या गाव पुलाची झळ बसलेली आहे आणि त्यामुळं हे आंदोलन पुढं वाढतच जाणार. जर प्रशासनानं यात जर लक्ष नाही घातलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनं जर काम नाही पूर्ण केलं तर प्रशासनाचा आम्ही ह्या वेळेला निषेध करून वर्षश्राद्ध तर घातलेलंच आहे, पण आम्ही इथून पुढं रेल रोको, रस्ता रोको यासारखे आंदोलनं तीव्र करून हे आंदोलन जर नाही झालं तर पूल लवकर तर हे आंदोलन आम्ही लवकरच जोरात तीव्र करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.